पायथन प्रजातीच्या 10 फुटी अजगरास सर्पमित्र मुन्ना श्रीवास यांनी दिले जीवदान. मूर्तिजापूर तालुक्यातील दहातोंडा शिवारात एका शेतात चक्क 10 फुटाचा अजगर आढळून आल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या अजगरास सर्पमित्र मुन्ना निवास यांनी मोठ्या शिताफीने पकडून काटेपूर्णा अभयारण्यात सुखरूप सोडून जीवदान दिले. मूर्तिजापूर तालुक्यातील दहातोंडा शिवारात चंदन राठोड यांच्या दहातोंडा मुरब्बा रस्त्यालागत शेत असून ते सकाळी शेतात काम करत असताना त्यांना भला मोठा साप शेतात दिसल्याने भयभीत होऊन आरडाओरडा केल्याने शेजारच्या शेतातील मजूर वर्गाने गावकऱ्यांशी संवाद साधून मूर्तिजापूर येथील सर्पमित्र मुन्ना निवास यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क बोलावून घेतले व क्षणाचाही विलंब न करता सर्पमित्र मुन्ना निवास यांनी घटनास्थळी धाव घेत सदर सर्पाचा शोध घेतला असता चंदन राठोड यांच्या शेतातील विहिरीजवळ सुस्त अवस्थेत अजगर आढळून आला. या अजगराचे वजन तब्बल 10 ते 15 किलो असून 8 फूट लांबी असलेल्या पायधन प्रजातीचा अजगर असल्याचे सर्पमित्र मुन्ना निवास यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. तर सदर अजगर हा बिनविषारी असून लहान मुलं व प्राण्याकरता घातक असल्याने हे सांगितले. या 10 फुटी अजगरास मोठ्या शिताफीने पकडून सर्पमित्र मुन्ना निवास यांनी काटेपूर्णा अभयारण्यात सोडून दिले व जीवदान दिले. प्रतिनिधी श्याम वळसकर, Maharashtra News 1 साठी मूर्तिजापूर.
नमस्कार, मैं मुन्ना श्रीवास सर्पमित्र। हमको दहातोंडे से फ़ोन आया, मैं घर पे था। चौहान साहब का फ़ोन आया कि चौहान साहब बोले हमारे सोयाबीन में सांप है, ये अजगर जात का सांप है, ये बिन विषारी रहता, अगर किसी बच्चे बच्चे को गिटका तो ये खा लेता मार के। तो सभी काश्तकार से हाथ जोड़ के विनती है, सावधान रहो कि खेत में अपने अपने बच्चे ना ले जाए। तो अब हमने इसको ताबे में लिए, अब इसको हम हमारे जंगल में, फॉरेस्ट के जंगल।
कोणत्या प्रजातीचा?
अजगर पायथन, पायथन जात का है ये।
किती फुटाचा साधारण?
हाँ है 8 फुट, 8 फुट का, 8 फुट का अजगर है ये, 8 फुट का अजगर है। अभी इसको हम सेफ जंगल में छोड़ देंगे। अभी हमने ताबे में पकड़ लिया इसको, ये बिन विषारी है।
पंकज श्रावण चव्हाण, मी राहणार दहातोंडा. हे माझ्या शेतात हे मी आडाण काटू राहिलो, तर हे आम्ही कापता कापता हे अजगर दिसला, म्हणून आम्ही मुन्नादाले फोन लावलं, तर मुन्नादा लगेच आले. तर त्याच्यानंतर आले ते, हे आता धरून घेतलं त्याले. आता ते म्हणते तिकडे नेऊन सोडून देतो म्हणते मोठ्या जंगलमध्ये.